नमस्कार, आपण पाहत आहात आपलं मलकापूर न्यूज.
मराठवाड्याच्या परभणी जिल्ह्यामध्ये परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर भारतीय संविधानाची प्रतिकृती असलेला जो स्टोन आहे, त्या स्टोनची नासधूस करून विटंबना करण्यात आली. हा एका पद्धतीनं आपल्या राष्ट्राचा अपमान आहे आणि अशा पद्धतीनं अपमान करून श्रद्धास्थानांना, मंदिरांना, राष्ट्रीय प्रतीकांना, पुतळ्यांना, प्रतिमांना विटंबित करून समाजाच्या जनमानसाच्या भावनांचा जनक्षोभ व्हावा या दृष्टिकोनाने असे कृत्य केल्या जात असल्याचे लक्षात येते. असं कृत्य करणाऱ्या माणसाला आपण माथेफिरू म्हणून सोडून देतो. वास्तविक पाहता त्याच्या एका ह्या छोट्याशा कृतीमुळे, या अपराधामुळे, या गुन्ह्यामुळे सबंध जनजीवन विस्कळीत होते, राष्ट्राची हानी होते, संपत्तीची हानी होते, अनेक तरुणांचं आयुष्य बर्बाद होते. म्हणून अशा घटनांकडे सरकारने सहज रीतीने न पाहता ही विशेष बाब म्हणून अशा पद्धतीचा गुन्हा कोणीही करू नये. जसे आपल्या कायद्यामध्ये नैतिकतेच्या विरुद्धचे अपराध असतात, ज्यामध्ये जमानती होत नाहीत, शिक्षाही भरपूर होते, तातडीने निकाल लागतात आणि जेणेकरून जबरी शिक्षा ज्यामध्ये होत असते, उदाहरणात्मक शिक्षा घडायला लागल्या तर अशा प्रकारचा प्रमाद गुन्हा कुणीही करण्यास धजावत नाही. समाजामधील अशा या प्रवृत्तीला जर ठेचून काढायचं असेल तर सरकारने विशेष धोरण अवलंबलं पाहिजे. पुतळ्यांची, राष्ट्रीय स्मारकांची, मंदिरांची, श्रद्धा उपासना स्थळांची कोणत्याही पद्धतीने विटंबना केल्या जाणार नाही आणि ते करण्यास कोणी धजावणार नाही, अशा पद्धतीने कायदा राबवणे हे अत्यंत महत्त्वाचं आहे. देशाच्या संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना करणे हा राष्ट्रद्रोह आहे, हा देशद्रोह आहे. आणि
सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा आपलं मलकापूर न्यूज.